हो गया बाद में खोल के मारना पड़ना था।
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर आता येतोय फायनली ग्रिल बसवणारा. तर घराला आमच्या ग्रिल बसणार आहे. तयार सगळं रेडी करून आणलेलं आहे. बाहेर सेफ्टी डोर एक लावायचा आहे लोखंडाचा आणि बाल्कनीला ग्रिल लावायचं आहे. तर संतोषचा जस्ट कॉल आला होता की ते आलेले आहेत, त्यांना सगळं दाखव, कारण संतोष नाही येतं, बाहेर गेलेत संतोष. तर मलाच बघायचं आहे कसं करतात काय करतात, दाखवते मी तुम्हाला. ब्लॉग पूर्ण बघा, कारण पोरांच्या सेफ्टीसाठी मला हे करावं लागलं, नाहीतर माझ्या बाल्कनीचा व्ह्यू खूप मस्त दिसतो ओपनमध्ये. बट पोरांच्या सेफ्टीपेक्षा जास्त इम्पॉर्टंट माझ्यासाठी काही नाही आहे, म्हणून हे ग्रिल बसवतो आहे आम्ही. फायनली आलेला आहे ग्रिल आणि डोर. हे डोर इथं ठेवलेलं आहे आणि बाकी ग्रिल बाल्कनीमध्ये लावण्यासाठी ते आलेले आहेत, लावतायत. आता सामान आलेलं आहे अर्धं त्यांचं, अजून त्यांचं सामान येणार आहे.
पहले यहाँ के होल का निकालना पड़ेगा, यहाँ के बाद में मैच करके फिर ऊपर के उठाना पड़ेगा।
ग्रिल काढतायत, आधीचं ग्रिल काढून मग ते नवीन ग्रिल बसवणार आहेत. सगळं ग्रेनाईट असं मार्बल लावून बसण्यासाठी छानपैकी असं.
तो बाहर
बराबर माप से लेके आए ना.
और वो वो अंदर ये अंदर बैठना कितने का
ऊपर की खिल्ली मारनी है क्या?
नहीं नहीं, बड़ी की इसके तीन पिलर पे लगेंगे।
वो भी गाड़ो, ये भी गाड़ो.
आळस गाडी.
कोण?
जरा पान दे. रस्ते बैठना बस बराबर.
तर फायनली झालेला आहे ग्रिल बसून आणि सेफ्टी डोअर. तर ग्रिल अशा पद्धतीने दिसतोय. स्पेस खूप झालेला आहे सगळ्याकडे. तर इथे छान असे मी प्लांट लावणार आहे आता, तुळशी वगैरे असे खूप माझे दोन चार आवडते आहेत, ते सगळे मी झाडं लावणार आहे आणून. इकडे छान असं बाल्कनीला मी माझं डेकोरेशन करणार आहे. एक दिवशी मी दाखवते त्या ब्लॉगमध्ये पण की मी काय काय लावले आणि कसं कसं सगळं करणार आहे म्हणून. इथं दोन अँगल लावलेले आहेत, तर हे दोन अँगलला लावणार आहे मी झाडं. आणि एक आहे हे सेफ्टी डोअर बनवलेलं आहे, ते पण दाखवते मी तुम्हाला. एक आतून पण आहे आणि एक बाहेरून पण आहे. तर हे अशा पद्धतीने चॉकलेटी कलर असा ब्राऊन कलर दिलेला आहे ह्याला. खोल बाहेरून तर बघू शकता हे असं कुलूप आहे आणि इथंपर्यंतच येते, म्हणजे दुसऱ्यांना पण डिस्टर्ब नाही होणार. त्यांचं घर इकडं आहे तर आपल्या ह्याच्यामध्ये. आणि परत नंतर लावून द्यायचं ह्याला. तर खूप छान वाटायला लागलं आहे, सेफ्टी डोर आहे म्हणलं तर फायनली. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि ब्लॉगला पूर्ण एंडपर्यंत बघा. कमेंटमध्ये सांगा की तुमचं पण घर अकराव्या मजल्यावर आहे तर.